पत्रभेट ही नित्य घेतसे सृजनाचा ध्यास. पत्रभेट ही नित्य घेतसे सृजनाचा ध्यास. धर्म संस्कृती अध्यात्माची सदा तिला कास, सदा तिला कास.
आतापर्यंत आपण उपासना, कर्मकांड आणि सद्गुरूंबद्दल जाणून घेतलं. मी पण एक स्वतः मानसशास्त्रज्ञ असल्याने मनाची दुर्बलता हे अनेक व्याधींचं मूळ आहे हे तर माहितीच आहे. पण या भक्ती मार्गामध्ये मनाची नक्की काय भूमिका असते हे आपण Sadgurudas महाराजांकडनं आजच्या भागात समजून घेऊ.
महाराज, मी एक मानसशास्त्रज्ञ आहे.
हम्म.
मी समुपदेशक म्हणून पण काम करते.
छान.
आणि जेव्हा माझ्याकडे असे खूप त्रस्त असणारे लोक जेव्हा येतात तर या सगळ्या लोकांना म्हणजे माझ्या क्लायंट्सला मी सांगत असते की शेवटी आपले मनाचे विचार जे आहेत म्हणजे आपल्या विचारांवर आपल्याला काम करणं आवश्यक आहे, त्याला त्याचं नियमन करणं आवश्यक आहे. कारण मनाची दुर्बलता हे अनेक व्याधींचं मूळ आहे आणि आपल्या संत साहित्यात देखील मनाचं सक्षमीकरण ह्याच्यावर भर आहेच.
हम्म. हम्म. हम्म.
पण सध्याला जे आपण बघतो आहे की अध्यात्माकडे वाढलेला कल, म्हणजे अध्यात्माकडे आहे का माहिती नाही, पण मंदिरातली गर्दी असं म्हणेन मी, कर्मकांड, प्रचंड गर्दी सगळीकडे, मग हे सगळं होत आहे तर मग कुठेतरी मानसिक शांतता यायला पाहिजे, कारण आपण हे करतोय.
हम्म. हम्म. हम्म.
पण हे मला विरोधात दिसतं की जितकी मंदिरात गर्दी आहे तशाच तुलनेनं घरामध्ये अत्यंत वाद आहेत, वाढती व्यसनं आहेत, नात्यात दुरावा आहे. तर हा विरोधाभास कसा काय?
अगदी बरोबर. संतांनी मनाचा खूप खोल विचार केलेला आहे आणि आपल्याला माहिती आहे की समर्थाने दासबोध लिहिला, पण दासबोधाच्या आधी मनोबोध लिहिला. मनावरती संतांचा फार भर आहे. तुकाराम महाराज देखील म्हणतात की शांती परते नाही सुख, येर अवघेची दुःख. शांतीशिवाय माणसाला दुःखातून मुक्तता होणार नाही. पण शांती का बरं मिळत नाही? तुम्ही जो प्रश्न विचारलात की आज एका बाजूला मंदिरामध्ये खूप गर्दी आहे, दुसऱ्या बाजूला घरामध्ये असंतोषाचं वातावरण आहे, हे का बरं आहे? त्याचं एका वाक्यात जर उत्तर पाहिजे असेल तर मी असं देईन की प्रत्येक व्यक्तीला सुखाची तहान लागलेली आहे. सुखालागी जीवा कैशी तळमळ, संतांनी तुकाराम महाराजांनी म्हटलं आहे ते, सुखालागी जीवा कैशी तळमळ. पण फक्त अडचण एकच आहे की सुख प्रत्येकाला पाहिजे आहे. आणि मी तर असं म्हणेन किंवा कुठलेही संत हे सांगतात की बाबा रे तू सर्व सुखाचे आगर, बाप रखुमाई देई वर असं म्हटलंय ना, तर सुखाचा आगर प्रत्येकाला मिळाला पाहिजे. सुखाच्या सागरामध्ये आपण असं मनसोक्त पोहले पाहिजे, बरोबर आहे, ते पोहायला पाहिजे. पण हे का होत नाही? मंदिरामध्ये जी ग-, गर्दी होती असं तुम्ही म्हणालात, ती काम्य उपासनेसाठी होते.
बरोबर.
मनशांती पूर्णपणे नष्ट झालेली आहे आजच्या काळामध्ये. त्यामुळे मंदिरांमध्ये साईबाबाच्या दर्शनाला, गजानन महाराजाच्या दर्शनाला, अक्कलकोट स्वामींच्या दर्शनाला किंवा कुठल्या बुवांच्या दर्शनाला अशी गर्दी लोकांची असते. त्याच्यामध्ये त्याचं कारण एक आहे की लोकांना सुखाची तहान आहे आणि सुख हे प्राप्त झालंच पाहिजे असा संतांचा आग्रह आहे. सामान्य माणसाला सुखाविषयी जेवढं काही आकर्षण वाटतं ना, त्याच्यापेक्षा जास्त आकर्षण संतांना वाटतं आणि त्यांना हेच वाटतं की सगळे सुखी असले पाहिजेत. किंवा टिळकांच्या भाषेत जर बोलायचं झालं, लोकमान्य टिळकांच्या, तर सुखप्राप्ती हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. मी स्वतःच खरं म्हणजे सुखरूप आहे, परंतु मला सुखाचा शोध लागत नाही.
किती छान.
याचं उत्तर असं आहे की माणूस हा सुखाचा शोध इंद्रियांच्या द्वारा बाहेर घेतो आहे.
अगदी बरोबर.
मन हा इंद्रियांचा राजा आहे आणि त्याची सत्ता सर्व दूर आहे, पण राजाचा प्रधान त्याच्यापेक्षा महत्वाचा असतो. प्रधान ज्याप्रमाणे त्याला वा-, वागवेल तसा हा लहरी राजा बदलत असतो, बरोबर आहे ना?
अगदी बरोबर.
तेव्हा इंद्रिय ही बहिर्मुख आहेत. आपली पंच इंद्रिय जी आहेत, ज्ञानेंद्रिय, पंच ज्ञानेंद्रिय आणि पंचकर्मेंद्रिय अशी दहा दशे इंद्रिय जी आहेत, या इंद्रियांचा राजा हे मन आहे आणि म्हणून मनाला अंतरेंद्रिय म्हटलेलं आहे. राजा राजवाड्यामध्ये राहतो, पण त्याची सत्ता पूर्ण देशावरती असते किंवा त्या त्याच्या राज्यामध्ये असते. पण राजा दिसतो का लोकांना? तो राजवाड्यामध्ये बसलेला आहे, पण सत्ता सगळ्या ठिकाणी आहे. तसं मन हे दिसत नाही, ते वायुरूप आहे. आणि म-, पण ते मन राजा आहे म्हणजे त्याची सत्ता सगळ्या सृष्टीवरती आहे. इतकं मोठं ते मन आहे, पण त्या मनाकडे आमचं लक्ष नाही. मन हे विषय सुखाकरता, त्याला सुख पाहिजे, मनाला देखील सुखच पाहिजे, पण ते सुख त्याला विषय सुख मिळतं ते इंद्रियांच्या माध्यमात, आणि त्याला असं वाटतं की सुख सगळं बाहेर आहे.
इंद्रियांच्या माध्यमात.
त्याने जर ते मन अंतर्मुख केलं तर मग इंद्रियांचा संबंध जेव्हा संपेल त्यावेळेला त्याला खऱ्या अर्थाने सुखप्राप्ती होईल, असं अध्यात्म सांगते आपलं.
मन एव मनुष्याणाम कारणम बंध मोक्षयोः असं म्हटलेलं आहे. आणि मन जे आहे, मनात मानवा हा अशी त्या मानवाची व्युत्पत्ती आहे. मनात मानवा हा, हे मन जे आहे ते परमेश्वरानेच निर्माण केलेलं आहे. आणि परमेश्वराचं जे स्वरूप आहे ते सच्चिदानंद स्वरूप आहे. त्या ठिकाणी सत, चित आणि आनंद या तीन गोष्टी आहेत.
आनंद,
सत म्हणजे सत्य, त्रिवार सत्य, हा पूर्ण सत्य, त्रैलोकातलं सत्य.
शाश्वत.
दुसरं चित म्हणजे चैतन्य आणि तिसरा आनंद.
चैतन्य,
या आनंदाला मी मगा म्हटल्याप्रमाणे, म्हणजे मागे सांगितल्याप्रमाणे या आनंदाला पर्याय नाही, शब् पर्यायवाची शब्द नाही.
बरोबर
सुखाला दुःख हा पर्याय आहे, पण आनंदाला अनानंद असं नाही म्हणत आपण. तेव्हा आनंद हा एक स्वयंसिद्ध आहे आणि तेच परमेश्वराचं रूप आहे, तेच ब्रह्माचं रूप आहे. पण त्याच्याकडे दुर्लक्ष होऊन आपण बाहेर ख्याली झालेले आहोत. बाहेर ख्याली चांगल्या अर्थाने म्हणतो मी, की इंद्रियांच्या संगतीमुळे आपण बाहेर पाहतो आणि बाहेर सुखाचा शोध घेतो, त्यामुळे सगळे दुःख निर्माण झालेली आहे, भोगजन्य, विषयजन्य.
बरोबर. भोगजन्य ज्याला म्हणता येईल, विषयजन्य.
आणि त्यामुळे वासनामय कोश आमचा खूप वाढलेला आहे.
हम्म
आपल्यामध्ये जसा अन्नमय कोश आहे तसा वासनामय कोश आहे, पंचकोश आहेत, पण त्या वासनामय कोश हा वाढलेला आहे आणि त्या वासना संपता संपत नाहीत, कारण आपण बाहेरच पाहत राहतो.
वा, बरोबर
जेव्हा आपण आतमध्ये पाहून डोकावून त्यावेळेला आपल्याला आपलं स्वरूप कळेल की मी आत्मस्वरूप आहे. भगवद्गीतेमध्ये असं म्हटलेलं आहे, इंद्रियाणी पराण्याहु इंद्रियभ्याम परम मनाः मनसस्तु परा बुद्धिर यो बुद्धी परतस्तसाहा. म्हणजे इंद्रिय ही बलवान आहेत, ती मनाला बाहेर ओढतात. इंद्रियाणी पराण्याहु इंद्रियभ्याम परम मनाः, पण खरं म्हणजे इंद्रियांचा राजा मन असल्यामुळे ते जास्त बलवान असायला पाहिजे, तो बलवान आहे, आहे की नाही.
असायला पाहिजे,
मनसस्तु परा बुद्धी, मनापेक्षा बुद्धी जास्त श्रेष्ठ आहे आणि बुद्धीपेक्षा त्याच्या पल्ल्याड असलेलं जे मनबुद्धीला पासून अलिप्त आहे असं जे आत्मतत्व आहे हे सगळ्यात बलवान आहे.
बरोबर. हम्म
त्या आत्मतत्वाचा शोध घेण्याकरता आपल्याला आपली बहिर्मुखी वृत्ती बंद करावी लागेल, इंद्रियांची तोंड बंद करावी लागतील, त्यांना अंतर्मुख करावं लागेल. आणि हे अंतर्मुख करण्याकरिता मन बलवान होणार नाही. म्हणून पहिल्यांदा आपल्याला मनाला बलवान करायचं असेल, जर इंद्रियांपासून त्याचा संबंध तोडायचा असेल तर त्याच्याकरता मनाला आपल्याला प्रसन्न केलं पाहिजे. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण असं संत जे कळवळून सांगतात वारंवार वारंवार, त्याच्याकरता मनोबोध केला, त्याच्याकरता मनावरती ज्ञानेश्वर माऊलींनी अनेक प्रकारे वैज्ञानिक पद्धतीने चिकित्सा करून मनाचं बलवान सामर्थ्य आपल्याला सांगितलं, तुकाराम महाराज सांगितलं, सगळे संत सांगतात.
बरोबर.
तेव्हा मन जे आहे त्या मनामुळे मानव आहे. मन नसेल तर मानव नाही, म्हणून मनात मानवा हा अशी त्याची व्युत्पत्ती आहे. आता मन जे आहे या मनामध्ये आत्म्याचा अंश आहे तुम्ही म्हटल्याप्रमाणे.
बरोबर.
त्या आत-, आता आत्मा कसा आहे, तो सच्चिदानंद स्वरूप आहे, तो प्रकाशमय आहे आणि त्याच्यामध्ये एक वैश्विक प्रेम आहे. आपलं जे सगळं ब्रह्मांड आहे हे ब्रह्मांड एका प्रेमसूत्राने बांधलेलं आहे असं अध्यात्म सांगतं. आणि म्हणून या वैश्विक प्रेमाला त्याचा अंश मनामध्ये उतरला आहे आणि म्हणून मन देखील प्रेमळ आहे. मन वाईट नाही आहे, मन प्रेमळ आहे. फक्त काय होतं, हे मन बाहेर खाली झाल्यामुळे किंवा इंद्रियांशी बांधलं गेले असल्यामुळे त्या मनाला असं वाटतं की मला प्रेम या इंद्रियांच्या माध्यमातून मिळालेल्या विषयांमुळे मिळेल, म्हणून तो सुखाचा शोध प्रेमानेच त्या विषयांच्याकडे घे-, घेण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यामुळे आमच्या विषय वासना वाढतात.
बरोबर.
विषय वासना वाढल्यामुळे अनुभव आम्हाला दुःखाचा यायला लागतो, कारण विषय हे बदलत असतात, रोज बदलतात, प्रत्येक क्षणाला ते मनाला चंचल करत राहतात. आणि मूळच मन हे जे आहे ते वायुरूप आहे आणि वायू हा एका ठिकाणी स्थिर राहत नाही, तो चंचल आहे. त्याला स्थिर करण्याकरता म्हणून ध्यान सांगितलेलं आहे. त्याला स्थिर करण्याकरता म्हणून एका ठिकाणी बसून मनाची एकाग्रता करण्याचा संत उपदेश करतात. ते जर स्थिर झालं तर मग बुद्धी स्थिर होते. बुद्धी स्थिर झाली, काही बाहेरच्या गुरुच्या उपदेशाची आवश्यकता नाही, आपण आपली प्रक्रिया स्वतः करू शकतो. की उचित जाणावं मुख्य कर्म आधी. माझं मुख्य कर्म काय आहे ते आधी कळलं पाहिजे, ते आहे आत्मशोध.
बरोबर.
दुसरं काहीही उचित कर्म असू शकत नाही. म्हणून उचित जाणावे मुख्य कर्म आधी. ते जर कर्म जाणून घ्यायचं असेल तर त्याच्याकरता चित्तशुद्धी आवश्यक आहे. तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये मागे मागे जायला सांगितलेलं आहे की आधी उचित कर्म करा, उचित कर्माचा शोध घ्या. तो शोध कसा घेता येईल, मग त्याच्याकरता चित्तशुद्धी झाली पाहिजे. चित्तशुद्धी केव्हा होईल, ज्यावेळेला बुद्धी स्थिर होईल. बुद्धी केव्हा स्थिर होईल की ज्यावेळेला मन हे ओढा राहणार नाही. आलं लक्षात? मन ओढा राहणार नाही ते केव्हा राहणार नाही की ज्या वेळेला आपण संत वचनावरती दृढ विश्वास ठेवू त्यावेळेला. आणि संत वचनावरती दृढ विश्वास ठेवल्यानंतर त्याची ज्यावेळेला आपल्याला आवड निर्माण होईल त्यावेळेला कोणी बाहेरचा गुरु करण्याची आवश्यकता नाही, तुम्ही स्वतःच तुमचे गुरु आहात.
अगदी अगदी
किती मोठा उदात्त विचार तुकारामांनी आणि आपल्या मनोविश्लेषणात्मक भूमिकेतून मांडलेला आहे.
अगदी
सायकोलॉजी, सायकोलॉजिकल विचार आहे.
अगदी. म्हणजे मला वाटतं हे म्हणजे मला जे डोक्यात मगाशी आलं होतं की Sadguru ओळखायचे कसे, पण प्रत्येकाला सद्गुरूची ओढ असणं किंवा तो सद्गुरूचा म्हणजे भेट त्याच्याशी होणं हे शक्य असेलच असं नाही.
हम्म. हो नाही ना,
तेव्हा स्वतः म्हणजे अंतर्मुख होऊन जेव्हा आपण आतमध्ये बघू तर मला वाटतं ते Sadguru जसं एक वाट दाखवतो तशी ती आपली आपल्याला सापडेल.
हो बरोबर ना. दासबोधामध्ये तर असं म्हटलं आहे की शिष्याला त्यांनी म्हटलं आहे की शिष्या तूच स्वयं ब्रह्म आहेस, तू फक्त बाहेर शोध घेऊन राहिला सुखाचा म्हणून तुझी अडचण झालेली आहे.
बरोबर.
तू आतमध्ये जर शोध शोध घेशील तर तुला कळेल की मीच ब्रह्मरूप आहे.
बरोबर.
समजले की नाही? आणि ही अनुभूती येऊ शकते, आजच्याही काळात येऊ शकते.
बर.
आपल्याला पर रामकृष्ण परमहंसांचं चरित्र आपण वाचलेलं आहे, नक्कीच वाचलेलं आहे.
हो.
त्याच्यामध्ये ते ज्यावेळेला या ब्रह्मभूत भावामध्ये गेलेले होते, ते देवीची कालीमातेची उपासना करायचे आणि तिला आई आई म्हणून सतत आळवायचे. त्याच्या चरित्रामध्ये वर्णन असं आहे की ते इतके भावविभोर होऊन जायचे, प्रेमाचा इतका मोठा असा उमाळा त्यांना यायचा की एक दिवस ते पूजेसाठी बसले तर दुपारचे चार वाजले तरी त्यांची पूजा संपली नाही. सकाळी नऊ वाजल्यापासून फक्त पूजा करायची. ते पुजारी होते ना कालीमातेचे, तेव्हा पूजेला किती वेळ लागतो? एखादा तास, फार तर दोन तास. पण हे त्या भावा भावामध्ये गेल्यानंतर त्या आईच्या आई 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 म्हणून त्याच्याकडे पाहायला लागले, त्या आईचं दर्शन त्यांना जे आतमध्ये झालं, बाहेर नाही, मूर्तीत नाही होत, आतमध्ये होत. आणि ते झाल्यानंतर ते डोळ्यातनं घळघळा अश्रू व्हायला लागले आणि दुपारचे दोन वाजले तरीही त्यांना देवीच्या मस्तकावर फूल ठेवण्याचं जमलं नाही. ते अखेरी दुपारी दोन वाजता त्यांनी ते जे फूल देवीच्या डोक्यावर ठेवायचं ते स्वतःच्या डोक्यावर ठेवलं. हा ब्रह्मीभूत भाव आहे की मीच ती आहे, मीच ती आई आहे. म्हणजे आजच्या काळामध्ये हे जे उदाहरण मी सांगितलं, मुद्दाम सांगितलं, मी जुन्या संतांचं उदाहरण नाही सांगून राहिलो, मी रामकृष्ण परमहंसांचं सांगितलं, त्यांचं चरित्र आपण वाचू शकतो. तेव्हा हा जो भाव आपण विचार घेतला तर हा भावामध्ये आपलं ब्रह्मरूप आपल्याला दिसू शकतं आणि ते दिसल्यानंतर हळूहळू आपल्याला बाहेरच्या विश्वातून किंवा मायेपासून आपण आपल्या अलिप्त होऊ शकतो. हे अलिप्त होणं म्हणजे उपासना आहे आणि त्या उपासनेमुळे आपण ज्यावेळेला अंतर्मुख होऊ त्यावेळेला स्वयं तूची आहे ब्रह्म असं जे समर्थ म्हणतात की मीच तर ब्रह्मस्वरूप आहे, अहम ब्रह्मास्मी तत्वमसी, हे हे काही ब्रह्मवाक्य आपण म्हणतो, तर अहम ब्रह्मास्मी मीच ते ब्रह्म आहे याची अनुभूती ही आली पाहिजे.
अहम ब्रह्मास्मी जे म्हणतो. हो, हो, हो.
ती येण्याकरता आजचं मन हे दुर्दैवाने बाहेर सुखाचा शोध घेत असल्यामुळे समर्थ झालेलं नाही. ते उपासनेमुळे ज्यावेळेला समर्थ होईल, गुरूंच्या मार्गदर्शनामुळे जेव्हा ते समर्थ होईल त्यावेळेला हे सगळे प्रश्न निकाली निघतील.
बरोबर.
आज गर्दी जी होते मंदिरामध्ये गर्दी होते, तशी गर्दी बाजारातही होते.
कुठे सेल लागला असेल तर तिथेही गर्दी होते.
बरोबर.
मग ती काय उपासना आहे का? ती काय सुखप्राप्तीसाठी गर्दी आहे का? नाही, स्वस्तात मिळते म्हणून लोक जातात तिथे, कुठेही जायला तयार असतात. जिथे फुकट मिळते तिथे आणखीन गर्दी असते. तेव्हा या गर्दीचा आणि भावाचा काही संबंध नाही, गर्दीचा आणि मनाच्या प्रसन्नतेचा काही संबंध नाही.
काही संबंध नाही.
मनाची प्रसन्नता आत आहे आणि ही मनाची प्रसन्नता सद्गुरूंच्या मार्गाने गेल्यानंतर सत्संगाशिवाय ती प्राप्त होत नाही. म्हणून सताम संगती रेवात्र साधनम प्रथमम श्रुतम असं म्हटलेलं आहे की सत्संगती हे आपल्या प्रगतीचं पहिलं साधन आहे. आणि ही सत्संगती जर आपल्याला लहान वयात प्राप्त झाली तर त्याच्यासारखं भाग्यवान कोणीच नाही.
हम्म.
भागवतामध्ये, श्रीमद भागवतामध्ये ज्यांच्या कथा आहेत भक्तांच्या, मग तो ध्रुव असेल, तो प्रल्हाद असेल, हे बालच होते, ती कुठे मोठी माणसं होती.
बरोबर आहे.
लहानपणीच त्यांना ती आवड निर्माण झाली आणि त्यामुळे ते आज अढळ ध्रुवाप्रमाणे आज आपल्याला चमकताना दिसतात.
अढळ पद.
कायम लोकांच्या स्मरणामध्ये आहे. लहान मुलाला देखील ध्रुवाचं नाव माहिती आहे, लहान मुलाला देखील प्रल्हादाचं नाव नाव माहिती आहे.
बरोबर.
मग अशा प्रकारे लहानपणापासून ज्यांची वृत्ती झाली की जे अंतर्मुख झाले त्यांना त्या वैश्विक प्रेमाचा असा अनुभव येतो. आणि हे प्रेम म्हणजेच विश्वातलं तेच ब्रह्म आहे. त्या त्या प्रेमाचा स्तर त्याला पंचम पुरुषार्थ म्हणतो मी. आपले ते चार पुरुषार्थ सांगितले, पण चार पुरुषार्थापेक्षा जास्त हे पंचम पंचम प्रेमाचं आहे.
चार पुरुषार्थ.
म्हणून ज्ञानेश्वर माऊली सांगते की विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकाशले, अवघेची देह झाले ब्रह्म.
मन प्रकट.
जेव्हा हे आर्त विश्वाचं म्हणजे हा प्रेमभाव हा जेव्हा निर्माण होतो ना त्यावेळेला सगळेच ब्रह्म दिसायला लागतात.
बरोबर.
मग एखाद्या नाथाला गाढवामध्ये नारायण दिसायला लागतो, एखाद्या माऊलीला, ज्ञानेश्वर माऊलीला ज्ञानोबाच्या पाठीवर ओढलेल्या आसुडांचे वळ त्यांच्या पाठीवर उमटतात.
अगदी बरोबर.
असा आपण वास्तव चरित्रामध्ये हे विश्वाचं आर्त ज्यावेळेला प्रकाशित होते त्यावेळेला, अरे ते प्रगट झालं असं नाही म्हणत, ते प्रकाशित होते असं म्हणतात.
हो, अगदी. प्रकाशले आहे.
तर आपल्या इथे प्रकाशाला महत्व आहे. प्रकाशित होणं म्हणजे बुद्धीमध्ये ते प्रगट होणं.
हो.
म्हणून आपल्या मंत्रामध्ये देखील आपण धी यो यो न प्रचोदयात असा शब्द वापरतो. धी म्हणजे बुद्धी, बुद्धी म्हणजे स्थिर बुद्धी. त्या स्थिर बुद्धीमध्ये ती बुद्धी जेव्हा प्रकाशित होते त्यावेळेला माझी ऊर्जितावस्था सुरू होते, असं आपल्या इथे शास्त्राने म्हटलेलं आहे. त्या खूप खोल विचार मानसशास्त्रीय यांनी केलेला आहे आणि त्यामुळे मनाला फार मोठं सामर्थ्य प्राप्त झालं पाहिजे असं संतांना वाटलं.
हो. अगदी अगदी.
आणि संत हे खरे मनाचे अभ्यासक आहेत, म्हणून त्यांनी तो मनोबोध लिहिला आणि बाकीच्या संतांनी देखील मनाचं तेच वर्णन केलेलं आहे. अशा प्रकारे मन बलिष्ठ करणं, ती उपासना आहे. म्हणून मला असं वाटतं की आपण जो काही प्रश्न विचारला त्याच्यामध्ये गर्दी आणि दर्दी असे दोन प्रकार आपण केले पाहिजेत.
बरोबर.
जो दर्दी आहे तो मनाला जिंकतो आणि जो गर्दीवाला आहे तो स्वार्थाकरता गर्दी करतो.
बरोबर.
तो बिचारा अज्ञानी आहे. तो सुख शोध म्हणजे सुख शोधतो आहे, पण सुख शोधताना त्याला नेमक्या दुकानाची ओळख झालेली नाही. म्हणून गोंदवलेकर महाराजांचे फार सुंदर वाक्य आहे की तुझ माझ्याजवळ रत्नमाणकं आहेत, पण माझ्याकडे जे गिऱ्हाईक येतं ते हिंग जिऱ्याचं गिऱ्हाईक येते. <laughs>
थोडक्यात इंद्रियांचा राजा म्हणजे मन. मन आहे म्हणून मानव. या मनातच सच्चिदानंद प्रकाशमय आत्म्याचा अंश असून त्याच्यामध्ये वैश्विक प्रेम आहे. हे अतिशय गहन शाश्वत ज्ञान आपण पूजनीय Sadgurudas महाराजांकडून अत्यंत आर्ततेने ऐकून घेतलं आणि आता पुढच्या भागाची उत्सुकता तुमच्याप्रमाणे मलाही आहे. तेव्हा भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.
पत्रभेट ही नित्य घेतसे सृजनाचा ध्यास. पत्रभेट ही नित्य घेतसे सृजनाचा ध्यास. धर्म संस्कृती अध्यात्माची सदा तिला कास, सदा तिला कास.